नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने बदलापुरात एका खासगी शाळेची बस थेट दुकानात घुसली आहे. बदलापूर पश्चिमेतील गणेश चौक भागात झालेल्या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र अपघातादरम्यान बस चालक उडी मारून फरार झालाय. घटनेनंतर विद्यार्थ्यांमध्ये घबराटीचे वातावरण होते. ही बस दुकानात शिरतानाचा थरार CCTV कॅमेऱ्यात चित्रित झालाय. नाशिकमधील राजवाडा परिसरात सभेसाठी लावण्यात आलेला स्टँड भर रस्त्यात कोसळला. या घटनेमुळे रस्त्यातून जाणारा एक प्रवासी गंभीर जखमी झाल्याचे वृत्त आहे. स्टँड कोसळल्याचे कारण मात्र समजू शकलेले नाही. कळवा येथे गुरुवारपासून आयोजित करण्यात आलेल्या ठाणे आर्ट फेस्टिवलला प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. या फेस्टिवलमध्ये येणाऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील तलवारी आकर्षणाचा विषय ठरत आहेत. या संग्रहात तुम्हाला मराठा, राजपूत, मोगल तलवारी, बिचवे अशी विविध जुनी हत्यारे पाहायला मिळतील. त्यासोबतच महाराजांच्या काळातील नाणीही सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. नाशिकमधील गंगापूर रोडवर बिबट्या दिसल्यानंतर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. ही गर्दी पाहून बिबट्या आक्रमक झाला. बिबट्याने थेट गर्दीवरच हल्ला चढवला. बिबट्या वस्तीत घुसल्याचे समजताच वनविभागाचे पथकही घटनास्थळी पोहोचून बिबट्याला जेरबंद करण्यात आले. वनविभागाचे उत्तम पाटील, शिवसेना नगरसेवक संतोष गायकवाड आणि पत्रकार तबरेज शेख, कपिल भास्कर हे बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले. 2 दिवसांपूर्वी हवामान खात्यानं विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार भंडारा आणि गोंदियासह नागपूर जिल्ह्यात जोरदार गारपीट झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात येथील शेतीचे नुकसान झाले. या अचानक झालेल्या गारपिटीमुळे शेतकरी हवालदिल झालाय. बहुचर्चित ठाकरे चित्रपट आज देशभरात प्रदर्शित झालाय. वडाळ्यातील कार्निवल चित्रपटगृहात पहाटे 4:30 वाजताच्या शोसाठी तुडुंब गर्दी झाली होती. फर्स्ट डे फर्स्ट शोसाठी चित्रपटगृह खास सजवण्यात आले होते. वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात तुतारीच्या निनादात स्वागत होत असलेल्या प्रेक्षकांच्या, शिवसैनिकांच्या उपस्थितीने ठाकरे चित्रपटाचा पहाटेचा first day first show hit ठरला. महाराष्ट्राच्या विकासात उत्तर भारतीयांची महत्त्वाची भूमिका आहे. मुंबईतील उत्तर भारतीयांना काही जण धमकावण्याचा प्रयत्न करत होते, मात्र आम्ही सत्तेत आल्यानंतर धमकावणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून दिली, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसेला अप्रत्यक्ष टोला लगावलाय. उत्तर भारतीय स्थापना दिनानिमित्त गुरुवारी सांताक्रूज येथे झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. मुंबईच्या विकासात उत्तर भारतीयांनी रक्त आणि घाम गाळलाय, असेही ते म्हणाले. आघाडी करायची की नाही याबाबत 31 जानेवारीपर्यंत निर्णय घ्या, नाहीतर आम्ही आमची पुढची दिशा ठरवू, असा इशारा प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला दिलाय. ओवेसींच्या MIMला सोबत घेण्यावरून काँग्रेस आणि भारिप बहुजन महासंघात मतभेद आहेत. आघाडी करण्यासंदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या काँग्रेससोबतच्या चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या. काँग्रेस MIMच्या मुद्द्यापलीकडे जायला तयार नसल्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला हा अल्टिमेटम दिलाय. नवी मुंबईतील वाशी येथील आयनॉक्स थिएटरमध्ये ठाकरे चित्रपटाचे पोस्टर नसल्यामुळे शिवसैनिकांनी चित्रपटगृहात गोंधळ घातला. चित्रपटाचे पोस्टर का लावले नाही असा जाब विचारत शिवसैनिकांनी सकाळच्या वेळेस गोंधळ घालण्यास सुरुवात केली. ठाकरेशिवाय अन्य चित्रपटांचे पोस्टर लावण्यात आले होते, त्यामुळे हा प्रकार जाणीवपूर्वक करण्यात आला असल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.